शेतकरी विरोधी कृषी कायदे रद्द करण्याच्या मागणीसाठी व लखीमपूर खिरी येथील शेतकऱ्यांना चिरडून ठार मारण्याच्या घटनेच्या निषेधार्थ बडनेरा येथे रेल्वे रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संयुक्त किसान मोर्चा व अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समितीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या आंदोलनात मोदी सरकार विरुद्ध तीव्र घोषणा देण्यात आल्या. रेल्वे रोखण्यापूर्वीच आंदोलकांना रेल्वे पोलीस प्रशासनाने अटक केली व बडनेरा पोलीस स्टेशन येथे ताब्यात घेण्यात आले. हे आंदोलन बडनेरा रेल्वे स्टेशन येथे दुपारी 1 वाजता करण्यात आले. संयुक्त किसान मोर्चा व अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समितीच्या वतीने या आंदोलनाची हाक देण्यात आली होती. सदर आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा, अखिल भारतीय किसान सभा, आम आदमी पार्टी, आयटक सीटू, मराठा सेवा संघ, भारतीय शेतमजूर युनियन, जय संविधान संघटना, किसान ब्रिगेड, किसान आझादी आंदोलन, राष्ट्रीय किसान मोर्चा, संत्रा बागायतदार संघटना, महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन, किसान पुत्र आंदोलन, नवजागरण मनीषा व क्रांतिकारी स्मरण समिती आदी संघटनांचा सहभाग होता. या आंदोलनाचे आयोजन किसान नेते व कॉम्रेड तुकाराम भस्मे यांनी केले होते. यावेळी आंदोलनात कॉम्रेड सुनील मेटकर, महेश देशमुख, सुनील घटाळे, देविदास राऊत, महादेव गारपवार तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झालेले होते. Vidarbha news bureau, Badnera.